शेतकरी मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम आपल्या युट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आजचा व्हिडिओ देत असताना आपण टोमॅटो पिकामध्ये मध्यंतरीचा जो तीन ते चार दिवस आता सलग पाऊस चालला आणि कुठेतरी आज पावसाचं वातावरण थोडं कमी झालं, परंतु परतीचा पाऊस परत आपल्याकडे सतरा ते साधारणतः चोवीस पंचवीस तारखेपर्यंत परत एकदा पावसाचे आपल्याकडे प्रमाण वाढणार आहे. मग आता या परिस्थितीमध्ये आपल्याला शेवटपर्यंत पाला टिकवणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. सर्वसाधारणपणे पंचेचाळीस शेहेचाळीस दिवसाच्या प्लॉटमध्ये आपण या ठिकाणी उभे आहोत. आर्यमान व्हरायटी त्याचबरोबर एकवीस चौऱ्याहत्तरची व्हरायटी या दोन्ही व्हरायटींची लागवड या ठिकाणी केलेली आहे आणि याच्यामध्ये आपल्याला शेवटपर्यंत नक्कीच पाला टिकवणं गरजेचं आहे. आता पाला टिकवत असताना आपल्याला फवारणी नियोजन, त्याचबरोबर झाडाची रोगप्रतिकार क्षमता वाढवणं हे सुद्धा आपल्यासाठी तितकंच गरजेचं आहे. मग त्याच्यासाठी तुमची रूट डेव्हलपमेंट असेल, त्याचबरोबर आपण जे ड्रिपच्या ॲप्लिकेशनमधून डोस देतो, आता लक्षात घ्या डोस देत असताना आपल्याला मॅग्नेशियम लेवल असेल, फॉस्फरस पोटॅश लेवल असेल, ती चांगल्या पद्धतीची ठेवणं, जेणेकरून झाडामधील रोगप्रतिकार क्षमता चांगल्या पद्धतीने टिकून राहील. आता ही सर्व चर्चा करण्यापूर्वी दादा तुमचं नाव गाव आणि मोबाईल नंबर सांगा एकदा.
माझे नाव पंडित वामनराव वडजे, राहणार आंबेवणी, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. मोबाईल नंबर त्र्याण्णव झिरो सत्याहत्तर नव्वद चारशे एकोणसाठ.
बरं, किती लागवड केली आपण?
ही साडेतीन बिघे,
साडेतीन बिघे म्हणजे
पाच हजार चारशे गाडी.
बरं, पावणे पावणे दोन एकरवरती लागवड, बरोबर.
हां हां हो हो.
आता लक्षात घ्या, जी आता तुम्ही जर बघितली आज टोमॅटो सेटिंगला आहेत आणि अतिशय सुंदर पद्धतीचा प्लॉट आहे. जर पाला बघितला, त्याचबरोबर त्याची फुल सेटिंग, त्याचबरोबर आपण प्लॉटची काळोखी जर बघितली तर अतिशय सुंदर पद्धतीची आहे. आता ही काळोखी हाच प्लॉट आपल्याला शेवटपर्यंत चांगला ठेवायचा आहे. पाला तुमच्या खोडापासून ते शेंड्यापर्यंत आपल्याला व्यवस्थित राहिला तरच मालाला आपल्याला शेवटपर्यंत क्वालिटी असेल, त्याचबरोबर त्याची फुगवण आपल्याला साईज असेल ती चांगल्या पद्धतीची मिळेल. आता याच्यासाठीचे फवारणी नियोजन सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. ज्यावेळेस आपल्याकडे पाऊस चालतो त्या पावसाच्या दरम्यानमध्ये आपल्याला फवारणी नियोजन कोणतं करायचं आहे तर लक्षात घ्या, त्याच्यामध्ये तुम्हाला यू पी एल कंपनीचं क्युप्रोफिक्स घ्यायचं आहे, दोनशे लिटर पाण्यासाठी पाचशे ग्रॅम स्ट्रेप्टोसायक्लिन चोवीस ग्रॅम अशा पद्धतीची एक फवारणी आपल्याला त्या ठिकाणी करून घ्यायची. आणि हा सततचा पाऊस असल्यामुळे बऱ्याच वेळेस आपण वारंवार आंतरप्रवाही बुरशीनाशकांच्या फवारण्या करू शकत नाही. मग अशा वेळेस आपण लिक्विड बोर्डो आणि चिलेटेड झिंक अशी सुद्धा फवारणी घेऊ शकतो. परंतु जे प्लॉट त्या ठिकाणी चालू झालेले असतील किंवा ज्याची हार्वेस्टिंग चालू झालेली असेल अशा ठिकाणी आपण बोर्डोची फवारणी घेऊ नका. जर आपण बोर्डोची फवारणी घेतली तर त्या ठिकाणी माल आपला नक्कीच गढूळ पद्धतीचा दिसतो, मालाची शायनिंग क्वालिटी त्या ठिकाणी कमी होते. तर जे ठिकाणी प्लॉट चालू नसेल अशा ठिकाणी आपण नक्कीच लिक्विड बोर्डो आणि चिलेटेड झिंक अशी एक फवारणी आपण घेऊ शकतो. आता ह्या झाल्या पावसामधील फवारण्या. त्याचबरोबर बऱ्याच शेतकऱ्यांना आपण चाळीस दिवसाच्या पुढे जे प्लॉट असतील अशा प्लॉटांमध्ये डस्टिंग सुद्धा आपण करून घ्यायला लावली. आता डस्टिंगचं प्रमाण मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, परत एकदा सांगतो की डस्टिंग करत असताना आपल्याला डस्टिंगमध्ये तुमचं एंट्राकॉल एक किलो, झेड अठ्ठ्याहत्तर एक किलो, त्याबरोबर आपण सिलिकॉन पावडर असेल किंवा टॅल्कम पावडर असेल याचा वापर करून आपण एकरी धुळणी करणे. त्याचबरोबर किंवा आपण कॉपर डस्टिंगची आपण फवारणी घेणं, हे जरी आपण दोन पद्धतीच्या डस्टिंग घेतलं तरीही आपल्याला ओल्या पावसामध्ये फक्त ही डस्टिंग करत असताना पानांवरती पाणी असणं गरजेचं आहे. किंवा ज्या वेळेस आपल्याकडे झिमझिम पाऊस चालू असेल, पाऊस आपल्याकडे उघडत नाहीये, फवारणी आपल्याला करता येत नाही, अशा वेळेस आपण डस्टिंगची फवारणी करणं किंवा डस्टिंगची धुरळणी करणं आपल्यासाठी फार महत्त्वाचे राहील. आता याच्यानंतर ज्यावेळेस आपल्याकडे सूर्यप्रकाश संश्लेषण क्रिया चांगली आहे, सूर्यप्रकाश ज्या ठिकाणी दिसतो अशा ठिकाणी आपण नक्कीच आंतरप्रवाही बुरशीनाशकांच्या फवारणी घेणं गरजेचे आहे. आता त्या फवारण्यांमध्ये पहिली फवारणी घेत असताना त्या ठिकाणी आपल्याला सिंजेंटा कंपनीचं ऑरंडिस अल्ट्रा लक्षात घ्या, अतिशय महत्त्वपूर्ण फवारणी असेल. एकरी दोनशे चाळीस एम एल या प्रमाणात आपल्याला ऑरंडिस अल्ट्रा त्या ठिकाणी घ्यायचं आहे. आता ऑरंडिस अल्ट्रा घेत असताना त्यासोबत आपल्याला कोजन पाचशे ग्रॅम घ्यायचं आहे, जेणेकरून आपली काळोखी टिकून राहील, पत्तीला रफनेसपणा येईल आणि जे बुरशीनाशक आहे त्याचे रिझल्ट आल्यानंतर नक्कीच आपल्याला प्लॉटमध्ये चांगल्या पद्धतीचे रिझल्ट दिसून येतील. त्याचबरोबर जे प्लॉट साधारणतः पस्तीस चाळीस दिवसाच्या दरम्यानचे असतील अशा ठिकाणी आपण सिंजेंटा कंपनीचा पिलिया पाचशे पंचवीस दोनशे लिटर पाण्यासाठी अडीचशे मिली किंवा दोनशे लिटर पाण्यासाठी दोनशे एम एल या प्रमाणात घेऊन आपण फवारणी केली तरीही आपल्याला चांगले रिझल्ट त्या ठिकाणी दिसून येतील. आता या फवारणी करत असताना आपल्याला कीटकनाशकची सुद्धा फवारणी घेणं गरजेची आहे. आता कीटकनाशकची फवारणी घेत असताना तुम्हाला पहिली फवारणी घ्यायची, त्यामध्ये कॉसिमो क्रॉप सायन्स ब्लॅक माइट घ्यायचे दोनशे लिटर पाण्यासाठी अडीचशे मिली, त्यासोबत प्रोक्लेम साधारणतः ऐंशी ते शंभर ग्रॅमपर्यंत आणि त्यासोबत आपण बुरशीनाशक घ्यायचे. बुरशीनाशक घेत असताना आपण स्कोअर घेत असाल तर शंभर मिली घ्या. या पद्धतीने आपण जर फवारणी केली तर नक्कीच आपल्याला चांगल्या पद्धतीचं नियोजन करता येईल. जर प्लॉटमध्ये कुठेतरी आपल्याला गेरव्याचा प्रादुर्भाव वाटत असेल, कुठेतरी पाला पिवळा वाटत असेल तर आपण त्या ठिकाणी धनकीर्ती कंपनीचं रॅमको नाईन्टी सिक्स आपल्याला घ्यायचं आहे दोनशे लिटर पाण्यासाठी पाचशे ग्रॅम आणि त्यासोबत आपण मेरिऑन चाळीस मिली हे दोनशे लिटर पाण्याचं प्रमाण असेल अशी एक फवारणी आपण त्या ठिकाणी करू शकतो. जर ही फवारणी केली तर आपल्याला नक्कीच चांगल्या पद्धतीचे रिपोर्ट त्या ठिकाणी दिसून येतील. हे झालं बुरशीनाशकांचं प्रमाण. परंतु हेच करत असताना आपल्याला जे आपण दुय्यम अन्नद्रव्य म्हणतो, मग तुमचं कॅल्शियम असेल, मॅग्नेशियम असेल, सल्फर असेल, याची पूर्तता होण्यासाठी आपल्याला त्यासुद्धा फवारणी वेळोवेळी करून घेणं गरजेचे आहे. आता ही फवारणी करत असताना आपल्याला ड्रिपच्या माध्यमातून टॉपकॅल एकरी दोन लिटर ज्या ठिकाणी स्क्रॅचेस वगैरे पडतात पावसामुळे, ज्या ठिकाणी साईज झालेली अशा ठिकाणी नक्कीच जे आपण फळ म्हणतो त्या फळाच्या देठाभोवती नक्कीच स्क्रॅचेस येतात किंवा आपण ज्याला म्हणतो की ते फळ उरलं जातं, तर अशा ठिकाणी आपल्याला फवारणी घ्यायची किंवा ते ड्रिपच्या माध्यमातून हे ॲप्लिकेशन द्यायचं आहे. टॉपकॅल एकरी साधारणतः दोन लिटर आपल्याला ड्रिपच्या माध्यमातून देऊन घ्यायचं आहे. त्याच पद्धतीने एक फवारणी आपल्याला त्या ठिकाणी घ्यायची, त्याच्यामध्ये तुम्हाला कॅल्शियम गोल्ड घ्यायचं आहे दोनशे लिटर पाण्यासाठी अडीचशे मिली, मॅग्नेशियम सल्फेट घ्यायचं आहे पाचशे ग्रॅम, बोरॉन शंभर ग्रॅम आणि त्यासोबत आपण रुबिकॉन पाचशे मिली अशा पद्धतीची आपण फवारणी घेऊ शकतो. त्यासोबत आपण बुरशीनाशक मग तुमचं अँट्राकॉल असेल पाचशे ग्रॅम घ्या, झेड अठ्ठ्याहत्तर असेल पाचशे ग्रॅम घ्या, रोको घेत असेल तर अडीचशे ग्रॅम घ्या. या प्रमाणात आपण फवारणी करून घेणं गरजेची. जर या फवारणी केल्या, हे ड्रिपचे ॲप्लिकेशन आपण व्यवस्थित दिले तर कुठेही तुम्हाला स्क्रॅचेस दिसणार नाही. प्लॉटचा पाला आपल्याला शेवटपर्यंत चांगल्या पद्धतीचा टिकून राहील. आता हेच करत असताना आपल्याला दोन्ही बाजू फवारणी करणं गरजेची आहे. फवारणीचं कव्हरेज आपल्यासाठी फार महत्त्वाचं असेल. बऱ्याच वेळेस पानांवरती पाणी साचतं, ज्या ठिकाणी सूर्यप्रकाश जात नाही अशा ठिकाणी पाणी साचल्यानंतर त्या ठिकाणी फायटोप्थोरा बुरशीचा प्रादुर्भाव होतो आणि बऱ्याच वेळेस खालून पाला पिवळा पडतो आणि लवकरात लवकर त्या फळावरती स्क्रॅचेस येणं, बऱ्याच वेळेस काळे टिपके येणं याचा प्रादुर्भावसुद्धा मोठ्या प्रमाणावर होतो. मग याच्यासाठी आपल्याला दोन्ही बाजू एक फवारणी फार महत्त्वपूर्ण असणार आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला किसान ॲग्रो सायन्स घ्यायचं, त्या ठिकाणी फंगी क्रॉप घ्यायचं आहे दोनशे लिटर पाण्यासाठी पाचशे मिली झेड अठ्ठ्याहत्तर पाचशे ग्रॅम आणि त्यासोबत स्ट्रेप्टोसायक्लिन चोवीस ग्रॅम अशी फवारणी आपल्याला दोन्ही बाजू आपण जर व्यवस्थित पद्धतीने घेतली तर नक्कीच आपल्याला प्लॉटमध्ये चांगले रिपोर्ट दिसून येतील. आता कीटकनाशक घेत असताना अळीचा सुद्धा प्रादुर्भाव आपल्याकडे दिसत असेल तर अळीसाठी सुद्धा आपण फवारणी घेणं गरजेचे आहे. मग त्याच्यामध्ये तुम्हाला बाहेर कंपनीचं वायगो असेल दोनशे लिटर पाण्यासाठी शंभर मिली घ्यायचं आहे, मोमेंटो एनर्जी त्यासोबत घ्यायचं दोनशे लिटर पाण्यासाठी अडीचशे मिली या प्रमाणात घेतलं तर नक्कीच आपल्याला अळी असेल, नागाळी असेल याच्यापासून त्या ठिकाणी फायदा होईल. त्याचबरोबर अजून एक फवारणी की जेणेकरून जर आपल्याकडे अडचणीचा किंवा नागाळीचा प्रादुर्भाव जास्त वाटत असेल तर आपण त्या ठिकाणी नागाळीसाठी स्पिरिट घ्यायचे दोनशे लिटर पाण्यासाठी शंभर मिली, त्यासोबत सकाटा घ्यायचे दोनशे लिटर पाण्यासाठी अडीचशे ते तीनशे एम एलपर्यंत आणि त्यासोबत एक बुरशीनाशक अशी एक फवारणी आपण जर घेतली तर नक्कीच प्लॉटमध्ये कुठेही अळीचा नागाळीचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी दिसणार नाही. परंतु सुरुवातीच्या आलेल्या ड्रिंचिंग जर केलेल्या नसतील, कदाचित कुठे प्रमाण कमी जास्त केलं असेल तर आपण एकरी दोनशे एम एल व्हॅल्यूम फ्लेक्स जे आपण साधारणतः तीस ते चाळीस दिवसादरम्यानच्या प्लॉटला जर आपण ड्रिपच्या माध्यमातून देऊन घेतलं तर नागाळीचा सुद्धा प्रादुर्भाव त्या ठिकाणी कमी होईल. अशाच पद्धतीचं नियोजन जर प्रत्येक शेतकऱ्यांनी केलं तर नक्कीच प्लॉट जसा दिसतोय असाच प्लॉट प्रत्येक शेतकऱ्याचा असेल. जेवढेही शेतकऱ्यांनी प्लॉट बुकिंग केलेले आहेत पंच्याण्णव टक्के शेतकरी आपल्या समाधानातच आहेत, कारण प्रत्येक प्लॉटवरती अतिशय सुंदर प्लॉट त्या ठिकाणी झालेले आहे. आणि आता राहिला विषय की इथून पुढे जे आपल्याला नियोजन करायचं आहे, बरं तुमचा दिंडोरीचा विभाग असेल, नाशिकच्या वरती गिरणारा असेल, बराचसा तो परिसर असेल, या परिसरामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांनी प्लॉट बुकिंग केलेले आहेत, त्यांनी नक्कीच व्यवस्थित पद्धतीने काळजी घ्या, आलेलं शेड्यूल व्यवस्थित फॉलोअप करा. काही अडचणी असतील तर नक्कीच ऑफिसला कॉल करून विचारून घ्या. आता <clears throat> मागच्या वर्षी पण आपण प्लॉट बुकिंग केलं होतं, बरोबर?
हम्म, मागच्या वर्षी गेलं होतं.
काय वाटलं का अनुभव आता दुसऱ्या वर्षी आपलं?
चांगलं आहे, काय अडचण नाही. मागच्या वर्षी चांगला होता, या वर्षी चांगला आहे, काय अडचण नाही, काय अडचण नाही.
बरोबर, अतिशय सुंदर प्लॉट आहे, बरोबर.
सुंदर प्लॉट झाला, काय अडचण नाही.
तर आता शेड्यूल शंभर टक्के फॉलोअप करता तुम्ही, शेड्यूल तुम्ही शंभर टक्के फॉलोअप करता आणि फॉलोअप केल्यानंतर नक्कीच प्रॉब्लेम येत नाही,
आणि शेड्यूलही फॉलोअप केलं आहे ना, मेन म्हणजे शेड्यूल फॉलोअप करावं लागत, दुसरं काही नाही. हम्म, त्यानंतर आता ही सेटिंग आहे, आता ही सर्व आता इकडे आर ही आर्यमान आहे आणि इकडे ही एकवीस चौऱ्याहत्तर आहे, म्हणजे निम्मा निम्मा प्लॉट केलेला आहे.
बरोबर. एकवीस चौऱ्याहत्तर, बरोबर,
इकडं एकवीस आर्यमान आहे आणि इकडे एकवीस चौऱ्याहत्तर आहे.
हां बरोबर. आता सततचा चार पाच दिवस पाऊस चालला, त्याच्यामध्ये कुठेतरी उघडझापीमध्ये आपण फवारण्या घेतल्या, बरोबर.
हम्म. हम्म, हम्म.
आता लक्षात घ्या, ज्या पद्धतीने ते ऑफिसला कॉल करतात की आपल्याला काही अडचण असेल, काही प्रॉब्लेम असेल, काही एखादी गोष्ट लक्षात आली नाही तर नक्कीच कॉल करून विचारून घेत चला. तुम्हाला ऑफिसचे क्रमांक सांगतो, अठ्ठ्याण्णव चौतीस पंचवीस बावीस चौदा, एक्क्याण्णव अडुसष्ट ट्रिपल झिरो पाचशे तीन आणि पाचशे चार या क्रमांकावरती संपर्क करा. आपले प्लॉट बुकिंग करून घेत चला. काही अडचणी असतील नक्की विचारून घेत चला. त्याचबरोबर अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला कोणी नवीन आला असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.